तुम्हाला आताच्या आता हप्ता भरावा लागेल.
भरत नाही, पैसे नाही माझ्यापाशी. जा तुम्ही, तुमचे जेवण ते करून घ्या. 5 वाजता सांगितलं, 5 वाजता.
जे होईल ते करून घ्या.
हा. 5.
खायच्या बाबतीत चांगलं वाटलं ताई तुम्हाला.
शिल्लक गोष्टी करू नका. तुमच्या खिशातून नाही दिले तुम्ही ना, तुमच्या खिशातून दिले तुम्ही काढून. आणि तुम्हाला एवढं वाटत आहे का हो?
खिशातून नाही दिले तर पण मग तुम्हाला
काय झालं? काऊन बसले?
काय बसून काय बाबा, टेन्शन आहे नाही तर काय माणसाले.
काय झालं मग?
अहो मोटर जाईल वावरात,
मग भरून आणा.
भरून आणली असती पण ते पाणी नाही फेकत ना, बारीक धार फेकते तुझी.
मग आता काय करता?
लावलं पण काही जुगाड पैसे जाता 10-20 हजार काढणं पडते कोण अजून.
10-20 हजारची भेटते का मोटर?
हां तरी बी हलकी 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 फलकी आणली तर भेटे ना, ही चायना मायना आणली तर 15-20 हजार आलो.
डायरेक्ट जळूनच गेली का मग आता मोटर?
हा काय करा, काही सुसून नाही राहिलं, काही सांगत नाही मी आता. काय टेन्शन आहे, टेन्शन आहे साला सगळं.
मग आता काय करता?
काय आता काढल्याशिवाय काही इलाज आहे का आता?
मग तुम्हाला कोणी फुकाचे पैसे नाही का व्याज मागता लय मोठं? मग काय व्याजच भरत बसता लोकायचं?
मग काय करतो तू सांग मला आता.
मग सांगू तुम्हाला का माहिती का तुम्ही मग रागा नका बरं जा.
हा
सांगू का?
जागरण हा
आपण काय करू, हे बचत गटाचा हप्ता काढू.
बचत गट पण ते पुरते काय?
हा. वा, पुढे तरी काय तर व्याज बी कमी घेता, व्याज बी कमी घेता.
हा अहो, ते हप्त्याच्या हप्तेदारी येतात मग.
काही नाही येत. असला दिला नसतं गपचीप बसलं, खूप डोकं लावता.
हा
डोकं लावता पुढे लोटाचं मग. काय रे बेटा?
काय रे बेटा, काय रे?
हा दे रे बेटा, राणीला काय पाहिजे का काढता?
हा आता कोणा कामाला जात नाही, काय नाही.
एक गोष्ट सांगू तुम्हाला मी.
हा
आता आपण सुद्धा गटाचे पैसे काढले तर ह्या लोकांना कसं असतं बा, 12 महिन्याची फेड असते, 12 महिन्यात तुम्ही एवढे पैसे फेडले पाहिजे.
हा मग हा
आपण 12 महिने 1.5 वर्ष फेडत आपला काय कर नाही असले दिलं नसले बसले का आपल्या घरी येऊनच मागायला तुम्ही द्या आता.
घरी येता घरी.
मग येता तर येता, काय म्हणणं आहे?
हो बेटा
या हप्ते तर पुढच्या हप्ती.
हा खेळ खेळून खेळून खेळून.
हा या हप्ते तर पुढच्या हप्ती.
हा
तुम्ही मग ऐका, तुम्ही बचत गटाचा हप्ताच काढा, माझ्या नावावर काढा तुम्ही.
हा हा
बया लवकर भेटतं म्हणता,
बाहेर भेटते गोष्ट खरी आहे, पण मग भरायला पाहिजे ना.
भरू ना मग. एवढा विचार कुठं करता तुम्ही? पुढचं पुढं. आता तर आपला सध्याचा भागा लागला ना,
दर हप्ते दारी आला तुम्हाला चांगली गोष्ट आहे काय?
आला तर काही वाटत नाही. आता त्यांचं कामच आहे हिंडणं. वा रे वा, त्यांचा धंदाच आहे तो, कामच करणार त्यांना. इकडचं घर आहे त्याचं घर, दर शुक्रवार येत असते.
आता आपण नाही कोणाच्या कामाला गेलो तर मजूर असले ठीक आहे बा, त्याच्यापेक्षा नसले तर तो कुठून देणार आहे?
तो म्हणतो बाबा पण तो यापच आहे एका प्रकारचा.
काय रे बाळा? हा थांब, दे बरं तुला काय पाहिजे तर. तुम्ही ऐकत जा मग, तुम्ही तुम्ही ऐकता नाही म्हणून तर सांगायचं बा. सध्या तर आपल्या कडकी आली ना आपल्यावरती आता. सध्याच मोटरला पैसे नाही ना, हे नगदी कॅश भेटता, लगेच मोटर घेऊन या, पिकलं की भरू मग.
बर तसंच करू मग, नाही तर आहे की नाही?
तसंच करू ना मग. <clears throat> कुठं 5% याच देता कोणाले?
आता आपल्याला गट्टच काढणं पडेल आता.
मग जा मग तुम्ही, का मी जाऊ त्या बाईच्या घरी?
तर बायाची मीटिंग होईल ना, तर पाहिजे मग विचारू बाहेर काय करणं वरते काही नाही, आपण काढेल नाही अजून.
मी जाऊन पाहते मग.
तर बाहेर म्हणा, मला हप्ता काढणार नाही म्हणा, काय करणं वरते मला सांगा म्हणा, कागदपत्र काय लागता काय नाही,
मी जाऊन पाहते मग आणि करते मग.
आहे की नाही? हां
हे काय कागदपत्र काढून घेते, आपली मोटर होऊन जाईल ना मग.
मोटर होऊन जाईल ना.
हां, आणि जेवढी
काही याजगीज किती लागते, काय लागते वर्षाचं?
काही लागत नाही आज, 1 रुपये टक्काने देतात ते.
हां काय माहीत, आपण काढायलाच नाही तर काय अजून.
मला माहिती आहे, मला सांगता बा 1 रुपये टक्काच लागतो म्हणून. लय 2-3 जणांनी सांगितलं मला की जास्त याज लागत नाही म्हणते.
आणि किती देता मग ते?
ते घेतलं तसं आहे, 50चा आहे भेटतो, 1 लाखाचा आहे भेटतो, 20,000चा भेटतो. आपल्या कितीचं पाहिजे तुम्हाला?
आता देतच असेल तर पण 50,000चं काढू म्हणलं,
मग घेऊन घेऊ ना मग, आहे की नाही?
आहे की नाही?
हां, फिटून आपस कुठे घेता वाजता आपण विचार करा काय करते आपल्याला.
हां
सध्या काम भागायला ना आपलं हे महत्वाचं आहे.
तू साहेबदारी आला चक्रा मारल्या तर तू पाहिजे बा जास्त कधी मारलं मी सांगतो, आहे की नाही?
मी पाहिजे, तुम्ही टेन्शन नका घ्या त्या गोष्टीचं, मी सांभाळून घेते सगळं.
चाल मग आता झालं आपलं काम आता समजा असलं.
चला मग जाऊ का मग? तर जाऊन तुम्ही पटकन दिशी.
हा तू मीटिंग गिटिंग पाय आता काय ते विचार, दोन चार बाहेर काय गोट आहे तर आणि पाय मग.
बरं
हां चाल मग, मी लागतो आता कामाला माया.
बरं, जा तुम्ही पा मोटर गिटर जुनी घेऊन कोणाची पा असली तर
त्या जुनी कशा आहे, नवी आहे ना मस्त.
नवीच घेऊन या मग, जाऊ द्या मग, नवीच घेऊन या मग.
मग हप्तावाला येईन आज, हा ते पैसे दिला मी त्याला भरून देतो.
का बा मी तर साड्या घेतल्या मी तर.
तुला समजत नाही का बरं तुम्ही साड्या कशा काय घेतल्यात आता काय सांगा बरं आता.
चांगल्या साड्या होत्या मग मला आवडल्या, घेतल्या मग मी ना.
मग त्याला काय देशील?
मी करते बरोबर, तुम्ही फक्त गपचीप बसा, तुम्ही दारी काही येऊ नका, तुम्ही घरातच बसून राहा. मी करते बरोबर त्याले.
आता येतेच तो अर्ध्या घंट्यात.
येऊ द्या ना मग, मी पाहते आणि तुम्ही आणि गपचीप बसता, मी फक्त घरामध्ये.
तर मागच्या बारीने असतं माझा नाही त्याचे पैसे द्यायला नाही तर.
आणि तसं माझं तो बसा गपचीप, मी करते बरोबर. हं? फक्त तुम्ही बाहेर नका ये जा, घरातच राहायचा. मी सांगते त्याला बरोबर की माणूस गावा गेला म्हणून फोन क्ले मारला होता तिकडून तिकडचं.
बर
हां, फक्त तुम्ही बाहेर नका या जा, आणि तर मग मला करसा बदनाम, खाली बसून राहते मी अडी गपचीप. मी जाते आणि करते बरोबर.
बरं जाऊ दे, मग येऊ द्या मग आता मला सांगू ताई कुठे गेला ताई? ताई आहे का घरात?
कुठे जात आहे लोक काही समजत नाही.
कोण पाहिजे?
तुझ्या आई घरी आहे का?
नाही.
कुठे गेले?
वावरात.
आणि मग पैसे कोण देणार? हा, काय लोक आहे, आदर पण लावून घेतात.
काय झालं?
अगं बटा, 2 हप्ते झाले पैसे नाही भरले तुझ्या आईनं.
माझी आई पण घरी नाही आणि माझे बाबा पण घरी नाही.
तर कुठे जात आहे? हप्ता भरायच्या दिवशी दिसतच नाही, कुठे जात आहे?
शेतात जायला.
मागच्या बारीचाही भरला नाही यांनी.
संध्याकाळी येतील. संध्याकाळी ये जा तुम्ही.
असं कसं का चालेल? संध्याकाळी ये जा, सकाळी ये जा. हा,
संध्याकाळी आल्यावर बोल जा.
अशाने चालणार नाही ना. आम्हाला पण वर सांगायचं लागतं काही ना काही.
आता काय,
हा,
संध्याकाळी ये जा तुम्ही आई आल्यावर.
असं भरणं होत नाही तर मग पैसे घ्यायला नाही पाहिजे होते यांनी. काय लोक आहे? हा, आईन पैसे भरायच्या वेळेस कुठे जाता काही समजतच नाही आता. केव्हा येणार आहे मग सांगलं नाही का असं?
नाही, संध्याकाळी येतील ना आता.
बरं, मी एक काम करतो, थोड्या वेळाने येतो. फोन अशी ना नेल.
फोन बी नाही नेल, फोन पण घरीच आहे.
एक काम कर, मी थोड्या वेळाने येतोच. आले तर ठीक आहे, नाही तर मग मी संध्याकाळी येतो.
बरं.
चालेल.
गेला वा आई तू बुवा.
गेला ना?
हाव गेला.
काय माय डोकीमारी काय नाही माहिती. गेला आता, येणार तर नाही. बरं आहे उलट गेला 8 दिवसाला काही की नाही, टेन्शन नाही आता. जाय तो बाप्पाला सांग गेला म्हणा तो. या म्हणा बाहेर, कोर बसता घरामध्ये.
गेला नाही काय तो बुवा, थोड्या वेळाने येईन म्हणे मी वापिस.
ते गेला, आता गेला ना तो.
हाव.
डबल आला की मी पाहिजे त्याची आता काय म्हणतो काय नाही. थांब जरा आता, मग सांगते त्याला मी आता आला की. या बा तुम्ही इकडे या.
आल्या का ताई?
आले बाप्पा.
काय आम्हाला उन्हातानाचा हिंडा लागतं. हं?
बोला, काय म्हणता?
काय म्हणता, हप्ता आला ना, आम्हाला जाऊ द्या ना.
आता गावात जायला ते फोन प्ले करणार तुम्हाला.
अहो पैसे आणा हो.
फोन पे करणारे ना पैसे का जवळ असता का? सगळं मोबाईलच कारभार असतो.
मागच्या बारीने भरला नाही तुम्ही ना.
मागच्या वर काय काढतं ना, अशा कारण असतं काही ना काहीतरी.
असं थोडी चालणार.
आता उन्हाळा लागला तर मग समजायला पाहिजे थोडंफार. आता आम्ही काय तुमची खाऊन घेणार आहे का देणारच आहे ना? वा रे.
तुम्ही ना आमचे खाल्लेले आहे म्हणून आम्ही म्हणतोय की नाही.
असं कसं देतोच ना आम्ही, द्यास लागलो ना.
तर केव्हा देणार मग तुम्ही? मला काही सांगायचं आहे की नाही?
तुम्हाला सांगितलं ना ते फोन प्ले करणार आहे तुम्हाला 5 वाजता.
केव्हा करणार आहे?
5 वाजता करणार आहे.
हा व्यवहार फोन पे थोडी असतो.
फोन पे बी करता करता आता मोबाईलवरच तर खेळ आहे आता, सगळ्या मोबाईलवरच चालू आहे. नगदी कॅश कोण देतं का आता? आता तुम्ही बी काय नाही
याच्या बाबतीत तर मार तुम्ही थोडं सांगत होते की मग तेव्हा भरू आम्ही, येव्हा भरू आम्ही, तेव्हा भरू.
आता भराच लागलो ना बापा, 1-2 हप्ते चुकले चुकले. असं काय माणसं मागं काम बी पैसा आहे, पैसा कुठं नाही लागत. काय रे बेटा? हो
असं केल्यानं तुम्हाला दुसरं भेटणं मिळणार नाही.
वा वा, देत नाही तर काय दुसरे भेटत नाही तर काय तर. आता तुम्ही नवीन आले म्हणून. काय रे बेटा? हो मग ते पहिले चांगले होते ते बरोबर बोलतच जाय, तुम्ही जरा करायपणच करता.
नवीन थोडी आहे ताई मी. हां, असं थोडी चालते ताई. मी पैसे मागायला आलो तर तुम्ही म्हणता तुम्ही खराब आहे, ते चांगले होते, असं थोडी चालणार.
पण मग देतो म्हणे तुम्ही डायरेक्ट म्हणता कॅशच आणा. आता मोबाईल पेचा जमाना आहे, सर मोबाईलवरतीच करता लोक. वा रे वा, देतो म्हणलं नाही थोडं म्हणलं,
हा, हे हप्त्याचा व्यवहार असं थोडी चालते.
चालत नाही तर काय तर.
हं?
काय रे बाळा?
बाया बाय बरोबर बाकीच्या रेग्युलर भरू राहिल्या.
मग आम्ही बी भरतो ना बा, एकच एक दोन हप्ते चुकले फक्त, भरतो तर काय तर.
कसे ते भरता तुम्ही? मागच्या बारीन भरला नाही, आता म्हणता फोन पे मारतो. हं?
काय रे बाळा?
हे उन्हातान्हात मला साठी बांधून हिंडा लागतं काही नाही माहिती.
मग तुमचं कामच येते, तुम्ही हिंडच पडेल तुम्हाला. ते काम मग आता काय करा, आम्ही उन्हातच काम करतो, आम्हाला थोडं कोणी ऐकते ना रे आणून, आम्हाला माहिती आहे.
ऊन बघा बरं बाहेर किती आहे तर. बरं तुम्ही बाहेर जाऊन बघा जरा काय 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 नाही तर. पैशासाठी आम्हाला काय केव्हा केव्हा पण हिंडणं पडू राहिलं. हं? चक्रावर चक्रा चक्रावर चक्र मारणं पडू राहिलं. हं?
बरं जास्त काही बोलू नका, संध्याकाळी 5 वाजता ये, फोन प्ले करून दे.
फोन पेले काही नाही. पहा तुम्ही काही ना काही लाईन लावा, कोणा कोण उसने पासने करा.
उसने पासने काय, उसने पासने काय कोण देईन बापा, आपल्या कोण ओळखतं?
बघा ना तुम्ही इकडे तिकडे.
नाही नाही बघा नाही कसं काय.
हा,
नाही नाही संध्याकाळी मारीन म्हणलं तर मारीन, संध्याकाळी मोबाईल मारीन, मारतील ना ते, गावात जायला ते सध्या घरी नाही ना
आता मारायला लावा ना मग.
आता, नाही ना सध्या त्यांचा फोन स्विच ऑफ आहे ना.
अशी थोडी नाटकं चालणार.
संध्याकाळी मारून म्हणे ना,
सांगा बरं आता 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 म्हणता मोबाईल स्विच ऑफ बी झाला, तुम्ही फोन लावला नाही, काही नाही लावला.
संध्याकाळी फोन तुमच्या अगोदर आम्हाला बी काळजी आहे, संध्याकाळी मारतो म्हणेन ते.
मग
वा रे वा, संध्याकाळी देतो म्हणता ना,
असं थोडी चालणार.
संध्याकाळी देतील ना.
बघा बरं, बघा बघा बरं, मुलं कसे हसून राहिले. हा सांगा बरं, असं असं थोडी चालणार.
देते ना बाप्पा, डोकं नका एवढं शिल्लक गोष्ट नका करा, देते म्हणलं ना 5 वाजता भेटती. आता तर सध्या गावात जायले, तिकून ते फोन प्ले करते, शिल्लक काही बोल नका तुम्ही.
आता माझा माझा दिमाग गरम झाला आहे ताई, आता तुम्हाला सांगतोय मी.
तुम्हाला आताच्या आता हप्ता भरावा लागेल.
भरत नाही पैसे नाही माझ्यापाशी. जा तुम्ही तुमचे जेवण ते करून घ्या. 5 वाजता सांगितलं, 5 वाजता.
जे होईल ते करून घ्या.
हा, 5.
फायदा अगदी चांगलं वाटलं ताई तुम्हाला.
शिल्लक गोष्टी करू नका. तुमच्या खिशातून नाही दिले तुम्ही ना, तुमच्या खिशातून दिले तुम्ही काढून. आणि तुम्हाला एवढं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या खिशातले भरा, पुढच्या हप्ते तुम्हाला देऊन देईन मी.
खिशातून नाही झाले तर पण मग तुम्हाला
तुमच्यापासले भरा सध्या तुम्ही दादा, मग तुम्हाला देईन मी.
असं करता तर तुम्हाला दुसरा हप्ता मिळणार नाही ताई.
भेटता भेटत नाही तर काय तो भेटतो दुसरा बी,
काय भेटणार म्हणता? हा
भेटता दुसरा बी.
थोडी चालणार. बघा ना ताई, असं काय करता?
मी काय सांगाल तुम्हाला, तुमच्यापासले भरा, मी तुम्हाला नंतर देऊन देईन. मग
काय तुम्ही प्रमाणही भरत नाही तुम्ही लोक. हा
तुमचे नंतर देऊन देईन ना, तुमच्यापासले भरा सध्याचे, मग मी देऊन देईन तुम्हाला.
होऊन बघा ताई.
तुम्ही काय करा, आता तुमच्यापासले भरा सध्याचे, मी तुम्हाला पुढच्या हप्ते 2 हप्ते देऊन देईन. मग तुमचे तुमचे काढून घेतो तुम्ही.
काय ताई, तुम्हाला देऊन आमची चुकी झाली. आता जाऊ दे, आता निघतो आता मी, जाऊ दे आता. हॅलो
हॅलो,
मॅडम बोलताय का?
हो मॅडम बोलतो.
अरे मॅडम, ते एक ह्या आहे, आपण दिलेले हप्ता दिलेली बाई आहे, ते एक हप्ताच भरत नाही.
ते काही नाही, तुम्ही हप्ता भरून आणला तर बरं आहे, कट करून टाकेल हप्ता. कसं काही करा, घेऊन या त्यांच्यापासून.
अगं मॅडम, ते म्हणताय की ते फोनपे करू.
काही फोन पे जर फोन पे देत नाही तर तरी येऊ नका, पैसे गेले की वापस येऊ नका.
बरं, बघतो मग मी.
हा, नाही तर पगार कट करून टाकेल.
बरं बरं.
हा.